नमस्कार, मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण कडेगाव येथे बेलोड या भागामध्ये ऊस प्लॉटमध्ये आहोत. तर आमचे सहकारी मित्र आहेत संभाजी तवर, यांच्या आपण प्लॉटमध्ये ऊस पिकामध्ये आहोत. हार्वेस्टिंगचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. तुम्ही इथं प्रत्यक्ष बघू शकता. तवर साहेबांच्या आपण जाणून घेऊया की या ऊस पिकासाठी त्यांनी जे केरन टेक्नॉलॉजी वापरली आहे त्याचा त्यांना काय फायदा झाला त्यांच्याकडून. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
हा नमस्कार. मी केरन मार्गदर्शक संभाजी महादेव तवर, मुक्काम पोस्ट बेलवडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अच्छा साहेब, हे किती क्षेत्र आहे आपलं?
ते आपलं अर्धा एकर क्षेत्र आहे आणि वराठी शहाऐंशी झिरो बत्तीस आहे ह्याच्यात.
अच्छा अच्छा, किती महिने झाले आज?
आज पंधरा सोळा महिने झाले.
सोळा महिने झाले. आणि ह्या पिकासाठी तुम्ही रासायनिक खत किती वापरले?
सर्वसाधारण एक बाळभर आणि मुठ्ठीभर असं मिळून एक अकरा अकरा हजार रुपये खर्च झाला.
मोठेभर, हां, अकरा. आणि केरन टेक्नॉलॉजी किती वापरले?
केरन टेक्नॉलॉजी दोन आळवण्या आणि दोन फवारण्या, सर्वसाधारण एक सहा हजार रुपये खर्च.
हां, अच्छा. बघा मित्र, सध्या सतरा ते अठरा हजार रुपये खर्च आला त्यांचा या ऊस पिकासाठी वीस गुंठे क्षेत्रासाठी. आणि तुम्हाला किती उत्पन्न गेले या पिकामध्ये प्लॉटमध्ये?
सर्वसाधारण या फळातून कमीत कमी पन्नास टन ऊस निघेल असा अपेक्षा आहे.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही आता या ऊसा धरलाय, मोठा भला मोठा ऊस आहे, साधारण कांड्या किती आहे ते मला सांगा.
सर्वसाधारण त्रेचाळीस चव्वेचाळीस कांडे आहेत ऊसाला.
तिथं एक शेजारचे यांचे सहकारी म्हणजे बंधू आहेत, तर त्यांनी हा बांबूसारखा ऊस धरलाय, तिथं आपण बघताय. की साधारणपणे साहेब तुम्ही मला या पेरे मोजून दाखवू शकताय का? तुम्ही मोठ्यानं मोजा फक्त.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस. म्हणजे साधारणपणे चाळीस पंचेचाळीस कांदे तर पंचेचाळीस बेचाळीस कांदे आहे.
हो हो आहे.
आणि तुमच्या मातीमध्ये काय, जमिनीमध्ये काय बदल झाला?
केरन वापरल्यामुळे माती भुसभुशीत झाली, खत अपडेट झाले त्यामुळे, आणि हा खर्च कमी झाला, रासायनिक खतात बचत झाली आणि उत्पादनात तर शंभर टक्के वाढ झाली.
अच्छा, आणि खर्च कमी झाला, उत्पन्न वाढले. तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे पूर्णपणे समाधानी आहात का?
पूर्णपर्यंत पूर्णपणे समाधानी आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी स्वतःची जमीन सुधारण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी केरन अवश्य वापरावे.
बघा मित्रांनो, की आता तवर साहेबांनी सांगितले, त्यांनी केरळ मार्गदर्शक स्वतः आहेत आणि ते काय म्हणतात की जमीन चांगली तर माती, पीक चांगलं. तसंच मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुमची जमीन वाचवायची असेल तर शंभर टक्के केरन टेक्नॉलॉजी तुम्हाला पर्याय नाही, तुम्ही आवश्यक वापरा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.